ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विचारावर बोलणार आहोत. श्रीमाताजींचं जे लेखन आहे, जडभौतिकतेकडून आनंदाकडे, त्यातला एक भाग घेतलाय आपण. यात काय आहे की फक्त भौतिक पातळीवर विचार करणं, त्याच्या मर्यादा काय आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन आनंद कसा मिळवायचा, यावर जरा सखोल विचार करूया.
हो, अगदी. आणि आपला उद्देश हाच आहे की ह्या विचारांमागचं नेमकं सार काय आहे ते समजून घ्यावं. म्हणजे ही जी फक्त भौतिक दृष्टी असते ना, ती आपल्या प्रगतीमध्ये, समाधानामध्ये कशी काय अडथळा आणते आणि मग ह्या चौकटीतून बाहेर पडायचं असेल तर श्रीमाताजींच्या मते नक्की कशा प्रकारचे अनुभव आपल्याला हवेत हे बघूया.
सुरुवातच एका अशा विचाराने होते की जो थोडासा काय म्हणतात त्याला, धक्कादायक वाटू शकतो. असं म्हटलंय की जी चेतना पूर्णपणे जडभौतिक आहे, तिला कामाला लावण्यासाठी जणू काही चाबकाचे फटकारे लागतात, नाहीतर ती तमस म्हणजे एका प्रकारच्या जडत्वात, निष्क्रियतेत अडकून राहते. हे तमस म्हणजे काय नक्की ते?
तमस म्हणजे बघा, इथे केवळ आळवस किंवा निष्क्रियता असं नाहीये, तर ती एक अशी स्थिती आहे जिथे चेतना बदलायला, प्रगती करायला विरोध करते. आहे तसंच राहावं वाटतं तिला. आणि गंमत म्हणजे ही जी जडभौतिक वृत्ती आहे ती फक्त सक्तीनेच काम करते असं नाही, तर तिची एक नैसर्गिक प्रवृत्तीच असते. म्हणजे भविष्याचा विचार करताना ती नेहमी अडचणी, संकट, विरोध ह्याचा जास्त विचार करते. जणू काही चांगलं काही होऊ शकतं हे तिच्या डोक्यातच येत नाही.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची कंडिशनिंग झाली म्हणायची, मानसिक सवय जी फक्त नकारात्मक गोष्टींवर लक्ष देते आणि मग साहजिकच प्रगतीचा वेग कमी होतो. ओके, हे झालं त्या दृष्टिकोनाचं स्वरूप, त्याच्या मर्यादा. पण मग ह्यातून बाहेर कसं पडायचं? काही मार्ग सांगितलाय का या लेखनात? इथेच खरी उत्सुकता वाढतीये.
हो, आणि इथेच ना विचार एका वेगळ्याच उंचीवर जातो. जे आपल्याला वरवर दिसतंय त्याच्या पलीकडे एक वेगळं सत्य आहे. म्हणजे प्रत्येक अपयशाच्या आत कुठेतरी यश दडलेलं आहे, प्रत्येक वेदनेमागे आनंद आहे आणि प्रत्येक अडचणीच्या आड ईश्वरी कृपा काम करते आहे.
ईश्वरी कृपा, म्हणजे एक प्रकारची मदत किंवा मार्गदर्शन.
अगदी, एक अदृश्य पण शक्तिशाली मदत किंवा मार्गदर्शन जे आपल्याला अडचणीतून बाहेर काढायला मदत करतं.
अरे वा, हे ऐकायला तर खूपच छान वाटतंय, आश्वासक आहे. पण अनेकदा कसं होतं, हे विचार फक्त बौद्धिक पातळीवर पटतात, कळतात, पण प्रत्यक्ष आयुष्यात ते अनुभवाला येत नाहीत. मग फक्त हे माहीत असून पुरेसं आहे का?
नाही नाही. आणि नेमका हाच कळीचा मुद्दा श्रीमाताजी मांडतात. हे सत्य केवळ बुद्धीला पटून नाही चालणार, ते खोलवर रुजायला हवा आपल्यात. त्याचा खरा अर्थ आपल्या अस्तित्वाचा भाग बनायला हवा आणि त्यासाठी अत्यंत सघन, स्पर्श आणि वारंवार येणाऱ्या अनुभूतींची गरज आहे, असं त्या म्हणतात.
सघन आणि स्पर्श अनुभव हे शब्द थोडे वजनदार वाटतात. ह्याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? म्हणजे नेहमीच्या अनुभवांपेक्षा हे वेगळे कसे?
सघन म्हणजे तीव्र, खोलवर परिणाम करणारे, जे फक्त वरवरचे नसतात तर थेट आपल्या आतपर्यंत पोचतात. आणि स्पर्श म्हणजे असे अनुभव जे केवळ काल्पनिक किंवा बौद्धिक नसतात, ते इतकी खरे वाटतात की जणू काही आपण त्यांना स्पर्श करू शकतो. उदाहरणार्थ, समजा एखादं मोठं संकट आलं आणि त्यातून आपण अगदी अनपेक्षितपणे बाहेर पडलो, तेव्हा जी एक कृतज्ञतेची किंवा सुरक्षित असल्याची भावना येते ना, ती फक्त मनात नसते, ती खोलवर जाणवते, स्पर्श असते. असे अनुभव जेव्हा वारंवार येतात तेव्हा मग त्या जडभौतिक नकारात्मक दृष्टिकोनाच्या पलीकडे बघण्याची क्षमता हळूहळू तयार होते.
म्हणजे हे अनुभवच त्या मर्यादित विचारसरणीच्या भिंती तोडायचं काम करतात, कारण ती जडभौतिक दृष्टी फक्त अडथळे आणि निगेटिव्हिटीज बघू शकते. तिच्या पलीकडचं यश, आनंद किंवा ती कृपा हे बघायला, अनुभवायला ह्या तीव्र आणि प्रत्यक्ष अनुभवांची पुनरावृत्ती गरजेची आहे.
अगदी बरोबर. ती जुनी सवय मोडायला, जी फक्त भौतिक गोष्टींवर आणि समस्यांवरच लक्ष देते, हे शक्तिशाली पॉझिटिव्ह अनुभव लागतात. तेच आपल्याला आठवण करून देतात की अरे, जे दिसतंय तेवढंच जग नाहीये, त्याच्या पलीकडेही खूप काही आहे.
तर या चर्चेतून आपण एक गोष्ट समजून घेतली की केवळ भौतिक आणि नकारात्मकतेकडे झुकलेली जी मानसिकता आहे ती आपल्या खऱ्या क्षमतेसाठी आणि आनंदासाठी एक मोठा अडथळा आहे. आणि ह्या मर्यादेपलीकडचं जे सत्य आहे, म्हणजे यश, आनंद, कृपा, ते खऱ्या अर्थाने अनुभवायचं असेल तर तीव्र, प्रत्यक्ष आणि वारंवार येणाऱ्या अनुभूती हव्यात.
हो, अगदी. आणि हे सगळं ऐकल्यावर जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो, नाही का, की आजच्या जगात जिथे भौतिक गोष्टींना इतकं महत्त्व दिलं जातं, तिथे अशा नेमक्या कोणत्या सघन आणि स्पर्शी अनुभूती असू शकतील ज्या एखाद्या व्यक्तीला इतक्या खोलवर रुजलेल्या, फक्त जड वस्तू आणि समस्यांवर आधारलेल्या दृष्टिकोनातून बाहेर काढू शकतील आणि तिला एका जास्त व्यापक, आनंदी सत्याची ओळख करून देऊ शकतील? यावर विचार करायला हरकत नाही.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.